आज बोलणार नाही आणि त्याचं कारण आहे की आपण बोलतच आलेलो आहोत. आता असणारा ॲक्शन आपल्याला करायची आहे, क्रिया ही त्या ठिकाणी करायची आहे आणि म्हणून ही क्रिया मताच्या स्वरूपामध्ये आपल्याला करायची आहे. 20 दिवस सर्व कामं बाजूला सारून इलेक्शनच्या मोडमध्ये आपण आलं पाहिजे. ज्या बूथ कमिट्या झालेल्या आहेत त्यांनी आपापले बूथ त्या ठिकाणी सांभाळले पाहिजे. जो मतदार आहे आणि देणारा आहे त्याला बूथपर्यंत घेऊन जाणं हे गरजेचं आहे. जो काही पक्षाचा कार्यक्रम आहे तो सामान्य माणसापर्यंत पोहोचवण्याची असणारी गरज आहे. या सगळ्या गोष्टी आपण कराल मी अपेक्षा या ठिकाणी बाळगतो आणि मी या ठिकाणी थांबतो. जे नवीन गाणं वंचित बहुजन आघाडीचं आपण केलेलं आहे, वंचित बहुजन आघाडीचं जे नवीन गाणं आपण केलेलं आहे त्याला सुरुवात करावं अशी विनंती आहे.